नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? मार्च 2025 मध्ये भारत सरकारने मंजूर केलेल्या संसद सदस्याच्या पगारामध्ये किती टक्के वाढ झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, जवळपास या ठिकाणी 24% पगारामध्ये वाढ देण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? जगामध्ये सर्वात जास्त दूध उत्पादक देशांच्या रँकिंगमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हा या ठिकाणी जगामध्ये म्हणजेच वर्ल्ड्स लार्जेस्ट मिल्क प्रोड्युसिंग कंट्रीजच्या लिस्टमध्ये अव्वल स्थानी आहे. 1 नंबरला आहे भारत देश, 2 नंबरला आहे अमेरिका आणि 3 नंबरला आहे चीन देश. ठीक आहे, 2-3 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. 1998 पासून भारत दूध उत्पादनामध्ये सातत्याने अव्वल स्थानावरती आहे. जागतिक दूध उत्पादनामध्ये भारताचा वाटा हा जवळपास 25% आहे. 2023-24 मध्ये भारताचे एकूण दूध उत्पादन 239.2 दशलक्ष टन एवढे या ठिकाणी प्रोड्युसिंग काय होती तर कॅपॅसिटी होती भारताची 2023-24 मध्ये. जर तुम्हाला एक्स्ट्रा असं विचारलं, भारतातील जे काही श्वेत क्रांती आहे म्हणजेच व्हाईट रिव्हॉल्युशन आहे त्याचे जे काही फादर आहेत ते कोण आहेत? डॉक्टर वर्गीस कुरियन. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, हे झालं या ठिकाणी दुधाबद्दल. बाकीच्या वेगवेगळ्या निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती सुरुवातीलाच आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. जागतिक प्रतिभा रँकिंग 2024 58, ग्लोबल हंगर इंडेक्स 2024 105, पुरुष फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये 125, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 2024 मध्ये 176, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक 2024 मध्ये 71, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024 मध्ये 10वा क्रमांक, शाश्वत व्यापार निर्देशांक 2024 मध्ये 23वा क्रमांक, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024 मध्ये 49 क्रमांक, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024 मध्ये 96 क्रमांक, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये 85 क्रमांक, जागतिक औषध निर्यातीमध्ये 11वा क्रमांक आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये या ठिकाणी 24वा क्रमांक. पुढचा प्रश्न, नमस्ते जी काही स्कीम आहे, योजना आहे, त्याची अंमलबजावणी करणारे कोणते शहर हे देशातील पहिले शहर ठरलेले आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पुणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पुणे हे शहर या ठिकाणी देशातील पहिले शहर ठरलं आहे नमस्तेची अंमलबजावणी करणारं. तुम्ही म्हणताल की सर हे जे काही नमस्ते योजना आहे नेमकं काय आहे, तर लिहून घ्या. देशातील कचरा वेचकांना सामाजिक आणि आर्थिक जीवन उंचवण्यास संबंधित ही योजना आहे. तर या योजनेची अंमलबजावणी करणारं या ठिकाणी देशातील पहिलं शहर ठरलं आहे पुणे शहर. ठीक आहे. आता या ठिकाणी जानेवारी 2025 ते मार्च 2025 ही जी काही 3 महिन्याची PDF आहे आपली परवा दिवशी लॉन्च होणार आहे 1 एप्रिल 2025ला. ज्यांना पण या ठिकाणी ही PDF पाहिजे आहे, या PDFची किंमत फक्त आणि फक्त 50 रुपये आहे. तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, त्याचं स्कॅनर ओपन करा आणि हा स्कॅनर स्कॅन करा. हा स्कॅनर स्कॅन केला की Current Affairs Marathi असं नाव येईल. या ठिकाणी तुम्हाला 50 रुपये पे करायचे आहेत आणि या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे 96 730 58 600, बरोबर. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. ठीक आहे. या ठिकाणी फोनपे बंद आहे याची सुद्धा तुम्हाला दखल घ्यायची आहे. ही जी काही PDF आहे 3 महिन्यासाठी PDF आहे. ज्यांना पण इच्छा आहे त्यांनीच या ठिकाणी ही PDF घेण्याचा प्रयत्न करावा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सारथी AI chatbot कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सारथी नावाचा चॅटबॉट आहे तो हरियाणा राज्य सरकारने सुरू केलेला आहे. उद्देश काय आहे याच्या मागचा, तर लिहून घ्या, सरकारी कागदपत्रे आणि धोरणे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी हे सारथी AI chatbot या ठिकाणी लॉन्च केलं आहे हरियाणाने. हरियाणा ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966ला झाली. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय, राजधानी आहे चंदीगड. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर, आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओत्तू बॅरेज. पुढचा प्रश्न, कोणता देश पहिल्या सागरमाथा संवादाचे आयोजन करणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देश पहिल्या सागरमाथा संवादाचे आयोजन करणार आहे. एक पॉइंट लिहून घ्या, 16 ते 18 मे 2025 या काळादरम्यान पहिल्या सागरमाथा संवादाचे आयोजन करणार आहे. ठिकाण आहे काठमांडू या ठिकाणी. यामध्ये आपला भारत देश देखील या ठिकाणी सहभागी होणार आहे. आणि याचा उद्देश काय आहे? हवामान बदल, पर्वतांवर त्याचा होणारा परिणाम आणि मानवतेचे भविष्य या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. कोणता देश करणार आहे? तर नेपाळ देश आयोजन करणार आहे. नेपाळ, तर नेपाळबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. नवीन अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, लोकलेखा समिती अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विजय वडेट्टीवार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण रिव्हिजन टाकूया. रिव्हिजन मारणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही अभ्यास किती करता हे या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार नाही. लिहून घ्या. FBIचे नववे संचालक बनलेत काश पटेल. मोदींचे नवीन प्रधान सचिव शक्तिकांत दास. भारतातील पहिल्या महिला कायदा सचिव अंजू राठी राणा. अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानाचे CEO doctor Shivakumar Kalyanaraman. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष किस्ट्री कोवेंट्री. भारताचे नवीन अर्थसचिव अजय शेठ. महाराष्ट्र राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे. RBIचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिवपदी अंजू राठी राणा यांची नियुक्ती. UPSC मध्ये संयुक्त सचिव अनुज कुमार सिंग आणि लोकलेखा समितीचे अध्यक्ष बनलेत वडेट्टीवार विजय. पुढचा प्रश्न, नीती आयोगाचे फुल टाइम पूर्णवेळ सदस्य म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी, राजीव गौबा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राजीव गौबा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नीती आयोगाचे पूर्ण वेळ सदस्य म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. नीती आयोग फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India, ज्याची स्थापना 1 जानेवारी 2015ला झाली. अध्यक्ष असतात नीती आयोगाचे वर्तमानमधील पंतप्रधान. वर्तमानमधील पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदीजी. उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी, CEO आहेत BVR Subramaniam आणि पूर्णवेळ सदस्य बनलेले आहेत राजीव गौबा. पुढचा प्रश्न, इस्रोने कोणत्या वर्षापर्यंत मानवयुक्त चंद्र मोहीम सुरू करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, 2040 पर्यंत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताने इस्रोने, माफ करा इस्रोने म्हणजेच भारतातील इस्रोने, साधी गोष्ट आहे, तर या 2040 वर्षापर्यंत मानवयुक्त चंद्र मोहीम सुरू करण्याचं एम या ठिकाणी ठेवलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारताचा अंतराळ कार्यक्रम महत्वाकांक्षी उद्दिष्टांसह पुढे जात आहे, ज्यामध्ये 2040 पर्यंत चंद्रावर अंतराळवीर पाठवणे, 2035 पर्यंत अंतराळ स्थानक स्थापन करणे याच्यामध्ये हे समाविष्ट आहे. दुसरा पॉईंट, चंद्रावर यशस्वी लँडिंग नंतर पृथ्वीवर परत येण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रमुख तंत्रज्ञानाचा विकास आणि प्रात्यक्षिक करणे हे चंद्रयान 4 मोहिमेचे उद्दिष्ट असणार आहे. आणि शेवटचा पॉईंट, या मोहिमेमध्ये चंद्रावरून नमुने गोळा करणे आणि पृथ्वीवरील त्याचे विश्लेषण करणे यावरही या ठिकाणी लक्ष केंद्रित केले जाणार आहे. पुढचा प्रश्न, उत्तराखंड राज्याच्या नंतर कोणते राज्य या ठिकाणी समान नागरी कायदा म्हणजेच याला आपण काय म्हणता येईल, कॉमन सिव्हिल कोड, बरोबर, या ठिकाणी लागू करणारे दुसरे राज्य या ठिकाणी बनलेले आहे. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, गुजरात हे राज्य म्हणजे 1 नंबरला कोणतं राज्य आहे तर उत्तराखंड, आणि 2 नंबरला कोणतं आहे आता गुजरात. कशासाठी तर समान नागरी कायदा लागू करणारं गुजरात, ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल.
राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर, ब्लॅकबक आणि वनसदा. आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत, सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोळी. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशामध्ये या ठिकाणी शक्तिशाली 7.7 तीव्रतेचा भूकंप झालेला आहे? प्रश्नामध्ये चुकून या ठिकाणी उत्तर टाईप झालं आहे, काही हरकत नाही. म्यानमार म्हणजेच पर्याय क्रमांक डी म्यानमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर म्यानमार देशाच्या अंतर्गत या ठिकाणी स्ट्रॉंग 7.7 एवढ्या तीव्रतेचा अर्थक्वेक या ठिकाणी झालेला आहे, भूकंप झालेला आहे. पुढचा प्रश्न, बी सुमित रेड्डी हा जो काही खेळाडू आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक सी बॅडमिंटन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या राज्याचा हा खेळाडू आहे? तर तेलंगणा राज्यातील हे खेळाडू आहेत. ते आता या ठिकाणी कोचिंग करणार आहेत, प्रशिक्षण देणार आहेत. ते 2022च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये रौप्य पदक विजेता संघाचे भाग देखील होते आणि जागतिक क्रमवारीमध्ये त्यांनी 17वे सर्वोच्च स्थान देखील या ठिकाणी पटकावलेलं आहे. तर त्यांचं नाव आहे बी सुमित रेड्डी, खेळाशी संबंधित आहेत बॅडमिंटन. पुढचा प्रश्न, IPL मध्ये 3 वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट टीमचे नेतृत्व करणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी अजिंक्य रहाणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे 3 संघ कोणकोणते आहेत? तर राजस्थान रॉयल्स 2018-19 मध्ये, रायझिंग पुणे सुपर जायंट्स 2017 मध्ये त्याचं या ठिकाणी लीडरशिप केली होती आणि 2025 मध्ये KKR कडून या ठिकाणी कोण आहेत? Ajinkya Rahane as a leader म्हणून या ठिकाणी नेतृत्व सांभाळत आहेत. शेवटचा प्रश्न, 2032च्या ऑलिम्पिक नंतर पाडण्यात येणारे गॅबा नावाचे स्टेडियम कोणत्या देशामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए फॉर ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशामध्ये या ठिकाणी गॅबा स्टेडियम स्थित आहे, जे 2032च्या ऑलिम्पिक नंतर पाडण्यात येणार आहे. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताने पहिले स्वदेशी टिंबटिंब मशीन विकसित केले आहे जे एम्स नवी दिल्ली या ठिकाणी स्थापित केले जाणार आहे. CT scan machine, MRI machine, heart machine की AI machine? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस.
3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?